नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. मुख्य भाग दुसरा, भिक्खू आणि भिक्खूंविषयी भगवान बुद्धांची कल्पना. उपभाग एक, भगवान बुद्धांची आदर्श भिक्खूंची कल्पना. भिक्खूकडून आपल्या काय अपेक्षा आहेत हे स्वतः भगवान बुद्धांनी भिक्खूंना सांगितले ते असे: जो कोणी चित्तमल धुवून टाकण्याचे प्रयत्न केल्याशिवाय त्याप्रमाणेच सत्य आणि संयम यांचा मान न राखता काषाय वस्त्रे धारण करण्याची इच्छा करतो, तो ती वस्त्रे परिधान करायला लायक नसतो. परंतु ज्याने चित्तमलाचे परिमार्जन केल करण्याचे प्रयत्न केले आहेत, ज्याच्या अंगी सद्गुणाची वाढ झालेली आहे, जो सत्य आणि संयम पाळायला शिकला आहे, तोच खरोखर काषाय वस्त्रे धारण करण्यास योग्य आहे. जो धम्माचे सम्यक प्रकारे ग्रहण करतो आणि पालन करतो तोच भिक्खू होय. केवळ भिक्षा मागणारा भिक्खू ठरत नाही. ज्याला दुष्टपणा स्पर्श करीत नाही, म्हणजे जो शीलवान आहे, जो अव्यभिचारी आहे, जो सावधानपणे जगात परिभ्रमण करतो, तोच खरोखर भिक्खू होय. सामान्य जनांना अप्राप्य असे मुक्तिसुख हे विनय, शील, पांडित्य, एकांतवास आणि ध्यान यामुळेच लाभत नसून असा भिक्खू ज्याने वासनांचा म्हणजे आसवांचा क्षय केला त्यालाच ते सुख संपादन करता येते असे निश्चितपणे म्हणता येईल. हे भिक्खू, जोपर्यंत तू आसवांचा क्षय करीत नाहीस तोपर्यंत तू निश्चितपणे बसू निश्चिंतपणे बसू नकोस. ज्याच्या वाणीत संयम आहे, जो विचारपूर्वक बोलतो, जो लीन आहे, जो धम्म स्पष्ट करतो, अशा भिक्खूचे भाषण मधुर असते.
धम्मात आनंद मानणारा, धम्मात रममाण असणारा, धम्माचे चिंतन करणारा, धम्माचे सदैव स्मरण ठेवून त्याप्रमाणे वागणारा असा भिक्खू सद्धम्मापासून दूर होणार नाही. जे आपल्याला लाभले आहे त्याची अवहेलना करू नये. दुसऱ्याला लाभले लाभलेल्याची ईर्ष्या करू नये. दुसऱ्याचा मत्सर करू नये. जो भिक्खू दुसऱ्याचा मत्सर करतो त्याला मानसिक समाधान लाभत नाही. अल्पच का होईना, परंतु जे मिळाले आहे त्याची जो अवहेलना करीत नाही त्याचे शुद्ध जीवन आहे, प्रमादरहित आहे. अशांची देवसुद्धा प्रशंसा करतात. जो आपल्या नामरूपाविषयी आसक्त नाही आणि जे नामरूप नष्ट झाले आहे त्याबद्दल जो दुःखी दुःख करीत नाही त्यालाच खरोखर भिक्खू म्हणावे. जो भिक्खू मैत्रीत रमलेला म्हणजे करुणामय आहे, जो बुद्ध शासनात प्रसन्न असतो, तो आसवांचा म्हणजे वासनांच्या क्षयाने प्राप्त होणारे सुखमय शांतिपद निब्बाण प्राप्त करतो. हे भिक्खू, तू ही जीवन नौका रागद्वेषाने रिकामी कर. ती अशी रिकामी झाली म्हणजे ती हलकी होईल. राग आणि द्वेष यांचा नाश केलास तर तू निर्वाणाला जाशील. पाच बंधनांना तोडून टाकावे. पाच बंधनांचा त्याग करावा. पाच बंधनांवर मात करावी. पाच बंधनांच्या पलीकडे गेलेल्या भिक्खूला ओघतीर्ण म्हणतात, म्हणजे पुरापासून वाचवलेला, बचावलेला. हे भिक्खू, ध्यान कर, प्रमादात राहू नकोस. आपले चित्त कामोपभोगात रमू देऊ नकोस. जो प्रज्ञावान नाही तो ध्यान लावू शकत नाही. ध्यानाशिवाय पुढे अधिकची प्रज्ञा नाही. ज्याच्याजवळ प्रज्ञा आणि ध्यान दोन्हीही आहेत असा पुरुष निर्वाणाच्या जवळ आहे असे समजावे. ज्या भिक्खूने एकांतवास केला आहे व ज्याचे मन शांत झाले आहे त्याला धम्माचे सम्यक आकलन होते आणि दिव्य सुखाचा अलौकिक आनंद होतो. एका प्रज्ञायुक्त भिक्खूला हाच प्रगतिक्रम श्रेष्ठ आहे. इंद्रिय संयम, संतुष्ट असणे, धम्माने घालून दिलेल्या निर्बंधाचे पालन करणे, पवित्र व अप्रमादी मित्रांची संगत ठेवणे.
जो आपली उपजीविका प्राप्त भिक्षेवर करील, आपली कर्तव्ये यथायोग्य पार पाडील, तो प्रीती आणि प्रमोद यांच्या अधिक्यामुळे आनंदाने राहून आपल्या दुःखाचा अंत करील. स्वतःला स्वतःच जागे कर, स्वतः स्वतःची परीक्षा कर, असा आत्मरक्षित आणि सावधान चित्त झाल्यावर हे भिक्खू, तू सुखाने राहशील. मनुष्य स्वतःच आपला स्वामी आहे. तो स्वतःच आपल्या आपला शरणागत आहे. म्हणून ज्याप्रमाणे व्यापारी उमद्या घोड्याला आपल्या ताब्यात ठेवतो, त्याप्रमाणे मनुष्याने आपले स्वतःचे नियमन करावे. जो भिक्खू अप्रमादी राहण्यात आनंद मानतो, तो विकारांचे भय मानतो. तो आपले लहान मोठे बंध जाळून अग्निप्रमाणे संचार करीत असतो. जो भिक्खू अप्रमादी राहण्यात आनंद मानतो, अविचारांचे भय मानतो, तो कधीही आपल्या पूर्ण अवस्थेपासून दूर होत नाही. तो सदैव निब्बाण सान्निध्य अनुभवतो. गौतमाचे शिष्य हे सदैव जागरूक असतात आणि त्यांना रात्रंदिवस बुद्धाचे ध्यान असते. गौतमाचे शिष्य हे सदैव जागरूक असतात आणि त्यांना रात्रंदिवस संघाचे ध्यान असते. गौतमाचे शिष्य हे सदैव जागरूक असतात आणि त्यांना रात्रंदिवस धम्माचे ध्यान असते. गौतमाचे शिष्य हे सदैव जागरूक असतात आणि त्यांना रात्रंदिवस स्वशरीराच्या सर्व क्रियांचे ध्यान असते. गौतमाचे शिष्य हे सदैव जागरूक असतात आणि त्यांना रात्रंदिवस करुणेचे ध्यान असते. गौतमाचे शिष्य हे सदैव जागरूक असतात आणि त्यांना रात्रंदिवस चिंतनाचे, ध्यान धारणा भावनेचे ध्यान असते. संसार त्याग कठीण आहे. संसारी संसारी जीवनही कठीण आहे. विहारवास बिकट आहे. गृहवास दुःखदायक आहे. समाजाबरोबर एकत्र राहणे आणि सर्व गोष्टी त्यांच्याबरोबर समानतेने सेवन करणे हे दुःखकर आहे. परिभ्रमण करणाऱ्या भिक्खूसमोर दुःखच वाढून ठेवलेले असते. ज्याप्रमाणे ज्याच्या ठिकाणी धम्मश्रद्धा आहे, शील आणि यश यांनी तो ऐश्वर ऐश्वर्यवान आहे. तो कुठेही गेला तरी सर्वत्र पूजनीय ठरतो.
मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. साधू साधू साधू. नमो बुद्धाय.